नमस्कार, मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. मंडळी, आज आपण एक नव्या उमेदीने, नवे उत्सुकने आणि नव्या उत्साहाने आपण बाहेर पडलेलो आहोत आणि त्या या दिवसाची आपल्याला हार्दिक हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा देतोय. मंडळी, श्रावण महिना याची चाहूल लागलेली आहे. ती श्रावण महिना याची चाहूल लागताच आपली धरणी माता हिरवागार शालू नेसून पांघरून छानपैकी तयारी करत आहे. आणि जिकडे तिकडे हिरवळ बघा, मोसम सुंदर आहे. वारा, पाऊस, रिमझिम पाऊस, या गोष्टी, थंडी, गुलाबी हवा. तर आज सूर्यनारायण पण मला वाटते थोडंफार आपल्या सूर्यनारायणचं दर्शन होईल का हे आपल्याला पाहायचंच आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने हा श्रावण महिन्याची उत्सुकची तयारी हा निसर्ग, हा परमेश्वर सूर्यनारायण करतोय की काय, आणि हा श्रावण महिना लवकरच येणार आहे. तर मंडळी, अशा आज सुंदर दिवसामध्ये, आज सुंदर वातावरणामध्ये आप वॉकिंगची आपल्याला सुरुवात केलेली आहे. तर आपल्याला थोडीफार वॉकिंग करायची आहे आणि बस आनंद घ्यायचा आहे, कारण पाऊस कमी आहे. मंडळी, मला वाटते 2-3 महिने पाऊस बराच लागलेला आहे ना का आपण सर्व बेजारला आहोत. जसं की लोखंडाला गंज पकडते ती पद्धत आपली झालेली आहे. परंतु आता मात्र आपल्याला फ्रेश आहे. मी तुम्हाला थोडंफार झलक वातावरणाची दाखवतो आहे की खेडेगावामध्ये किती सुंदर वातावरण असते, थोडंफार गुलाबी हवा, सर्व गोष्टी जर मिळाल्या आणि मॉर्निंगला म्हटलं तर पाऊस, पाखरांची चिवकी पण चालू असतं का मंडळी. तर आपल्याला सर्व पाहायचं आहे. तर थोडंसं एक क्षण आपण पाहू की कोणत्या पद्धतीने प्रोसिजर आहे ते. ठीक आहे, मात्र निश्चित आहे आपण खेडेगावामध्ये ज्यावेळी मॉर्निंग वॉकिंगला हर निसर्गामध्ये ज्यावेळी मॉर्निंग वॉकिंग करत असतो त्यावेळी ते वेगवेगळ्या प्रकारचा आनंद घ्यायला मात्र जरूर मिळतो, कारण तिथलं वातावरण एकदम सुरेख सुंदर असं असतं बघा, फार सुंदर असं. आणि हेच वातावरण आपल्या जीवनाचं शिल्पकार असते मंडळी. तर अशाच आपल्या काही गोष्टी आणि पुढे आपल्याला पाहायच्या आहेत. ठीक आहे मंडळी.
की व्हेरी ओके नो, बट माझा एक फ्रेंड भेटला आणि आला मला आणि मला उत्सुकता निर्माण करून दिलेली आहे की चला, आपण एक जनतेला आपण काही वेगळं पण झलक आणि काही दाखवू. So that is I am very good and I am lucky, okay. Then आता माझ्या मित्रासोबत मी चाललो आहे, that I am going to Kegdwadi. So that is very important and very nice point. So that lucky, I am very very lucky. असं तुम्हाला व्हिडिओ आवडत लाईक करा, शेअर करा, कमेंट. जय हिंद, जय भारत आणि वंदे मातरम. Bye bye.